नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सईद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून खड्ड्यांचा विषय चर्चेचा ठरला आहे. याविरोधात राजकीय पक्ष एकवटले होते आणि त्यांनी मीरा भाईंदरची हाक दिली होती. त्यानंतर मीरा भाईंदर महानगरपालिका आयुक्त राधा विनोद शर्मा हे या सर्व राजकीय पक्षांना भेटले आणि त्यांनी गणेशोत्सवापूर्वी सर्व खड्डे बुजवले जातील, अन्यथा या सर्व ठेकेदारांविरोधात आणि अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात येईल असं स्पष्ट आदेश दिले होते. मात्र आजपर्यंत गणेशोत्सव झाल्यानंतरही काही खड्डे बुजवण्यात आले नाही आणि मीरा भाईंदर शहरामध्ये मुख्य रस्त्यांवर आणि उपमुख्य रस्त्यांवर आणि शहरातील अन्य भागाच्या रस्त्यांवर अजूनही खड्डे जशास तसे आहेत. ठेकेदाराकडून कुठल्याही प्रकारचे खड्डे भरण्यात आलेले नाही. याच विरोधात युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष सिद्धेश राणे आपल्या सोबत आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की याबाबत पालिका आयुक्त काय कारवाई करणार आणि त्यांच्या पक्षाची भूमिका काय असणार आहे. दादा, काय सांगाल, पोलिसां आयुक्तांकडून गणेशोत्सवापूर्वी खड्डे बुजवण्याचा एक त्यांनी सांगितलं होतं. त्यांनी हे सांगितलं की जर खड्डे बुजवले नाही गेले तर अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल. मात्र आज गणेशोत्सव होऊन आज पाच ते सहा दिवस झालेले आहेत आणि कुठल्याही प्रकारचे खड्डे बुजवले गेले नाहीत. याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
तुमच्या माध्यमातून मी आमच्या सन्माननीय आयुक्तांना सांगू इच्छितो की आपल्याकडे काशीमिरा, काशीगाव, उत्तनचं झालं, भाईंदर ईस्ट, भाईंदर वेस्ट अशा पाच प्रामुख्याने चौकी आहेत. तुम्हाला त्यांचा जर पत्ता माहिती नसेल तर त्याचा पत्ता आम्ही सांगतो. तिकडे जायची हिंमत होत नसेल तर आम्ही तिकडे तुम्हाला घेऊन जाऊ शकतो. का तर माझ्या हातात तुम्हीच काढलेली एक प्रेस नोट आहे. त्या प्रेस नोटमध्ये एकवीस तारखेची प्रेस नोट आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही असं म्हणताय की गणेशोत्सवापूर्वी जर सर्व खड्डे बुजवले गेले नाही तर M M R D S शहरातल्या सर्व कंत्राटदारांवर तुम्ही गुन्हा दाखल कराल, कारवाई कराल. मग आता मात्र काय झालं की फक्त हे बोलगेवडं होतं की फक्त विरोधी पक्षांनी आंदोलनाचा इशारा झाला दिला म्हणून ही थातूर मातूर तुम्ही फक्त प्रेस नोट काढली आणि विषय संपवला, असं आहे का? हा प्रश्न या माध्यमात युवक काँग्रेसच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही विचारतो.
आयुक्तांनी अतिशय आक्रमकपणे हे सांगितलं होतं आणि ज्यावेळी राजकीय पक्ष एकवटले होते तेव्हा यांनी दिलं होतं. कुठे ना कुठे इथे आयुक्त कुणाच्या दबावाखाली काम करत आहे का असं दिसून येतं का?
नाही, दबावाखाली सोडा, आयुक्त कामच करतात का हा प्रश्न आम्हाला या ठिकाणी विचारावा विचारावासा वाटतो. त्याचं कारण असं आहे की या शहरातला दोन आमदार लाभलेत, त्यातल्या एका आमदारांनी गणेशोत्सवाच्या मंडळाच्या पावत्या पाडल्या म्हणजे त्यांना वाटतं की त्यांची जबाबदारी संपली. आयुक्तांकडे ते काही पाठपुरावा करत नाही, रस्त्यावरच्या खड्ड्यांची पाहणी करत नाहीत, क्रिस गेलला बोलवतात, त्याचा पाहुणचार करतात. दुसरे आमदार जे पण सत्ताधारी जे आहेत, रस्त्याच्या ह्या बाजूचे जे आमदार आहेत ते सोशल मीडियावरती आयुक्तांनी खड्डे बुजवले पाहिजे ह्याची याच्याबद्दल व्हिडिओ टाकतात. म्हणजे आयुक्त तुमचं ऐकत नाहीत का? आयुक्त नेमकं ऐकतात कोणाचं? प्रशासन जर तुमचं ऐकत नसेल त्या दोन्ही आमदारांची सुद्धा कुठे ना कुठे लाचारी आहे आणि यांनी सुद्धा स्वतःच स्वतःला नाकर्तेपणाचं सर्टिफिकेट दिलं म्हणजे यांनी आमदार की किंवा आमदार त्या पदावर राहण्याचा यांना सुद्धा नैतिक अधिकार आहे का? आणि आयुक्त आयुक्त नेमकं काय करतात? त्यांना कधी जा कधी या, ते फक्त हम्म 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 ह्याच्या पलीकडे करून हु का चू काम कोण करणार हे मात्र त्याचं उत्तर कधीच आयुक्तांकडनं आम्हाला मिळालेलं नाही.
जर आयुक्तांनी आता गुन्हे दाखल नाही केले तर तुम्ही सर्व राजकीय पक्ष परत एकवटणार आहेत का? परत अशी काही भूमिका घेणार आहात का?
नाही, शंभर टक्के. मी सुरुवातीलाच म्हणून सांगितलं की तुमची आयुक्त साहेब तुमची जर हिंमत होत असेल कंत्राटदारांवरती गुन्हे दाखल करायची तर या शहरात पाच चौक्या, त्या पाचीच्या पाचही चौक्यांवरती विरोधी पक्षाचे सर्व नेते कार्यकर्ते तिकडे उपस्थित राहतील आणि तुम्हाला त्याचा मार्ग दाखवतील आणि तुम्हाला नसतं करता येतील तर तिकडे आम्हाला आंदोलन करावं लागेल आणि हा शेवटचा पर्याय तुम्हीच आमच्यासमोर ठेवलाय, याची नोंद तुम्ही घ्यावी.
जसं की आपण पाहिलं, विरोधक आयुक्तांना घेरत आहेत आणि या आयुक्तांच्या विरोधात काही दिवसांपूर्वी सत्तेत असलेले आमदार नरेंद्र मेहता यांनी देखील काही आरोप केले होते की कुठलीही तक्रार केल्यानंतर बघतो, करतो, सांगतो अशी प्रतिक्रिया त्यांच्याकडून आली होती. आता यापुढे बघणं हे आहे की विरोधी पक्ष आणि हे राजकीय पक्ष एकत्र येऊन परत एकदा खड्ड्यांच्या विरोधात आंदोलन करतील का?